महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजना अनेक महिलांसाठी जगण्याचा आधार झालेली आहे. गेल्या काही महिन्यापासून या योजनेचे हप्ते महिलांच्या खात्यात येतच आहे. पण यंदा जुलै संपला तरी अद्याप काहींच्या खात्यात पैसे जमा झालेले नव्हते. याबाबत महिलांमध्ये थोडीशी नाराजी होती. पण 30 जुलै रोजी मिळालेल्या शासन निर्णयानुसार मोठी दिलासा देणारी बातमी आहे. लाडकी बहीण जून महिन्याचा हप्ता न मिळालेल्या महिलांना 3000 रुपये आणि इतर पात्र महिलांना जुलै महिन्याचे 1500 रुपये रक्षाबंधन सणाच्या आधी मिळण्याची शक्यता आहे. 30 जुलै 2025 रोजी महिला व बाल विकास विभागाने 2984 कोटी रुपयाचे निधी मंजूर करत शासन निर्णय काढला आहे. शासनाकडून स्पष्टीकरण देण्यात आले आहे की ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळालेला नाही त्या बहिणींना एकत्रितपणे 3000 रुपये जमा होतील. बाकी इतर महिलांना जुलै महिन्याचा हप्ता 1500 रुपये मिळेल. हे पैसे रक्षाबंधनाच्या आदल्या आठवड्यात त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे घरातल्या राशन, EMI आणि कुठल्याही लहान लोनमध्ये भरताना थोडासा हातभार लागू शकतो. काही महिलांना जूनचा हप्ता मिळालेला नाही याचे कारण विविध आहे. कागदपत्रांची पडताळणी चालू आहे, खाते तपासणी किंवा तांत्रिक अडचणी या महिलांना शासनाचे दोन्ही महिन्याचे जुलै आणि जून महिन्याचे 3000 रुपये एकत्रित देण्याचा निर्णय घेतला. बाकी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जुलैच्या हप्त्याचे जमा होतील. ज्या महिलांचे अर्ज पडताळणी प्रक्रिया पूर्ण आहे त्यांना रक्कम मिळेल. कोणाला किती रक्कम मिळेल? 3000 रुपये जून आणि जुलै महिन्याचा, ज्यांना जूनचा हप्ता नाही मिळाला त्यांना भेटेल जून आणि जुलै महिन्याचे, आणि ज्यांना जून महिन्याचा हप्ता भेटला आहे त्यांना फक्त 1500 रुपये मिळतील. आत्तापर्यंत जी माहिती सांगितलेली आहे ती शासन माहिती शासन निर्णय आणि प्रमुख सरकारी अपडेट्सवर आधारित आहे. जर तुम्हाला अजून पैसे मिळाले नसतील तर आपल्याला आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर नजर ठेवा किंवा अधिकृत मोबाईल ॲप किंवा वेबसाईट अप्लाय ऑनलाईन केलेल्या अर्जाची स्टेटस चेक करा. आपल्या खात्यात पैसे आल्यास SMS किंवा ॲप नोटिफिकेशन येईलच. जर काही तांत्रिक अडचण असेल तर महाराष्ट्र महिला व बालविकास विभागाच्या हेल्पलाईनवर किंवा जवळच्या CSSC किंवा सरकारी कार्यालयात संपर्क करा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत दरमहा 1500 रुपये पात्र महिलांच्या खात्यात थेट जमा केले जातात. वर्षभरापासून सुरू असलेल्या योजनेचा 2 कोटीहून अधिक महिलांना फायदा झाला आहे. पात्रता, अर्ज प्रक्रिया, वार्षिक उत्पन्न मर्यादा इत्यादी माहिती शासनाच्या अधिकृत पोर्टल किंवा मोबाईल ॲपवर मिळू शकते. या योजनेबरोबर इतर महिला loan scheme, subsidy, woman empowerment scheme याची जोड मिळाली तर नक्कीच आर्थिक परिस्थितीत नक्कीच सुधारणा होईल. लाडक्या बहिणींना यंदाच्या रक्षाबंधनाचा हा हप्ता म्हणजे सरकारकडून मिळणारी खुशखबरच. तुमच्या खात्यावर अपडेट येतंय का हे वेळीच तपासा. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच खूप साऱ्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लाडक्या बहिणींसोबत ही माहिती शेअर करा.